छान अशा झाडांमध्ये उभे आहोत आणि आता तुम्हाला सांगायचं आहे झाडाबद्दल एक एक वाक्य. हां काजल.
मला झाड खूप आवडते.
झाड खूप आवडते.
मला झाड खूप सावली देते. झाड आपल्याला फळ देते.
झाड आपल्याला देते.
फळ देते. ओके.
झाड फळ देते.
फळ देते.
झाड आपल्याला ऑक्सिजन देतो.
ऑक्सिजन देतो.
झाडापासून कागद तयार होते.
यस, झाडापासून कागद तयार होतो.
झाड हा माझा मित्र आहे.
हा, झाड तुमचा मित्र आहे का? वा.
झाड आम्हाला सावली देतो.
झाड सावली देतो.
झाड आपल्याला फळ फुल देतो.
छान. हा, तुम्ही छान माहिती सांगितली. हा.
झाड आपल्याला जाळण्यासाठी लाकडं देतात.
ओके. हा.
झाड आपल्याला सावली देतो.
झाड आपल्याला सावली देत.
झाड आपल्याला दरवाजा बनवण्यासाठी लाकूड देते.
छान. हा.
झाड आपल्याला टेबल बनवण्यासाठी लाकडं देते.
झाड आपल्याला फुल देतो.
फुलं पण देते. ओके. हा.
झाड आपल्याला खिडकीसाठी लाकडे देते.
खिडकीसाठी लाकूड देतं.
झाड आपल्याला फळ फुलं देतात.
छान छान. हा, तुम्ही मावशी?
झाड आपल्याला फुल देत.
वा, तुम्ही पण एक छान फुलं आहात. तुम्ही पण छान फुलं आहेत.
झाड आपल्याला मॅचेस देतो.
झाडापासून माचीस म्हणजे ओके ओके. हा.
झाडापासून खुर्ची तयार होते.
खुर्ची तयार होते झाडापासून. बर.
झाड सावली देतात.
सावली देतं.
आपल्याला फुल फळे देत.
फुलं आणि फळं देतं. बर. हां, तुम्ही विचार करा.
झाड आपल्याला लाकूड देतं.
लाकूड देतं.
झाड आपल्याला ऑक्सिजन देतं.
ऑक्सिजन देतो झाड आपल्याला, आहे की नाही?
झाडापासून औषध तयार होते.
हा, हे नवीन सांगितलं. झाडापासून औषधी तयार करता येते.
झाडापासून लाकूड देतो, घर बांधायला.
घर बांधण्यासाठी लाकूड मिळतं.
झाड आपल्याला लाकूड देत.
लाकूड देतं. मित्रांनो, झाड आपल्याला खूप काही देतं. झाडं हे आपले मित्र असतात, आहे की नाही? वृक्षवल्ली आम्हा सोयरे. आपण या सुंदर या झाडांच्या सानिध्यामध्ये आहोत आता. हा, तुम्ही राहिलात सांगायचं.
झाडापासून बॉक्स तयार.
बॉक्स तयार करता येतो. बर. हा.
झाडापासून खुर्ची तयार होते.
खुर्ची तयार होते. बर. हा.
झाड आपल्याला वस्तू देतो.
झाड आपल्याला वस्तू देतो.
झाड आपल्याला लाकूड देतो.
बर, लाकूड देतो. मला असं वाटतंय झाड आपल्याला पैसे पण देतो.
नाही सर.
नाही देत?
नाही.
हा, देते. कसं देते झाड पैसे? कसं देतं?
झाडापासून कागद बनते, मग झाडापासून ते कपडा.
हा, ते कागद म्हणजे पैसे असं म्हणायचे तुला. मला तसं नव्हतं म्हणायचं. यश, झाड आपल्याला पैसे देतो असं मी म्हणालोय. कसं कसं देत असेल झाड पैसे?
सर मी सांगू?
झाडाच्या पानापासून पैसे होतात.
नाही यश, आणखी मला नवीन हवंय. हा, नवीन मला काय म्हणायचे सुचलं पाहिजे. हां
आपण झाड तोडून त्याचे खोड विकले तर त्याचे पैसे येतात.
हां, आपण झाडं लावले तर त्या झाडाला जे फळं येतात, फुलं येतात, त्याचे जे लाकडं असतात, हे सगळे बाजारात विकल्यानंतर ते फळं देतं, बरोबर आहे की नाही यश? हां, म्हणून झाड आपल्याला पैसे सुद्धा मिळवून देतं. मग मला सांगा, एवढं बहुउपयोगी झाडं असतात तर आपण तोडतोय की नाही? काही उपयोगासाठी माणूस वापर करू शकतो, तोडू शकतो, पण तोडण्यापूर्वी तेवढेच वृक्ष आपण लावले पाहिजेत, आहे की नाही? आपल्या खेड्यापाड्यामध्ये, तांड्यावर आपल्याकडे भरपूर झाडं आहेत, पण आपल्या आईबाबांना आपण संदेश देऊया की झाड तोडत असताना त्याच्या अगोदर दुसरे 10 झाडं लावण्याचा आपण संकल्प केला पाहिजे, किंबहुना ते झाडं लावले पाहिजेत, बरोबर आहे की नाही? झाड तोडताना हा विचार केला पाहिजे. तुम्हाला काही सांगायचं आहे?
झाड आपल्याला झोपायसाठी सावली देते आणि ऑक्सिजन देते.
वा, खूप छान सांगितलं तुम्ही. आणि झोपायसाठी सावली पण देते. आणि मला असं वाटतं आपण पंचमीला झोके पण, हा झोके पण आहे की नाही, झोके पण खेळतो झाडाला, आहे की नाही? मग झाड आपल्याला सगळ्या बाजूनी मित्र असताना, बरं आणखी काही राहिलंय का रे झाडाबद्दल? आणखी झाड, हा हा काय राहिले, काय राहिले झाडाबद्दल?
झाड आपल्याला लिहायला पेन्सिल देतो.
ओ छान, टाळ्या वाजव रे हिच्यासाठी, लिहिण्यासाठी पेन्सिल देतं. बरं आणखी काय देतं?
झाड आपल्याला ऑक्सिजन देतो.
ऑक्सिजन देतो. बघा, झाड आपला मित्र कसा आहे सांगतो तुम्हाला. आपण नाकामध्ये जी ऑक्सिजन घेतो आणि आपण सोडतो तो कार्बन डायऑक्साईड असतो. मग आपण झाडाकडचा ऑक्सिजन घेतो, आपल्याला फायदा आहे, आणि आपला कार्बन डायऑक्साईड हे झाड शोषून घेतात, आहे की नाही? जर हे कार्बन डायऑक्साईड जर झाडाने नसता घेतला तर काय झालं असतं बरं सगळीकडं?
आपण मरण पावलो असतो.
आपण मरण पावलं असतो. वा, म्हणजे झाड हे अतिशय छान पद्धतीने निसर्गाची शुद्धता ठेवतात, ऑक्सिजन. आरती, तुम्हाला आणखी काही सांगायचं आहे?
झाड आपल्याला घर बांधण्यासाठी लाकूड देतं.
लाकूड देतं घर बांधण्यासाठी. हा, तुम्ही काय? हा,
झाड आपल्याला लाकूड देतं.
लाकूड देतं. बर बर. तरी काय म्हणतीये बघूया. हा ईश्वरी, काय वाटतं?
झाडाला भावना असतात तर आपण झाडाला कापले नाही पाहिजे.
ओ, झाडांना भावना सुद्धा असतात असं ईश्वरीचं म्हणणं आहे. ए माहिती का रे तुम्हाला, झाडांना भावना असतात. जसं तुम्हाला ठेच लागली की असं वेदना होतात, आपल्याला कोणी टोचवलं तर आपल्याला त्रास होतो, तसं झाडांना सुद्धा आपण टोचलं, त्याला दगड मारला तर वेदना होतात बरं. झाडांना सुद्धा भावना संवेदना असतात, आहे की नाही? तर हे संशोधनाअंती लक्षात आलेलं आहे. आणखी एक ईश्वरी, The hidden life of tree नावाचं आपण पुस्तक आणलेलं आहे आणि आपण ते लवकरच वाचणार आहोत. त्यामध्ये याबद्दल सर्व काही सविस्तर सांगितलं आहे आणि आपण ते नक्की वाचूया आणि झाडाच्या बाबतीतल्या अनेक गोष्टी आपण समजून घेऊया. आणखी ईश्वरीला काहीतरी सांगायचं आहे.
ज्या कडुलिंबाच्या झाडाच्या त्या दांड्या असतात ना, त्या ते जर वाटून पिल्लं ना त्याचं रस, तर आपलं म्हणजे ताप येत नाही आपल्याला.
बर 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 म्हणजे औषधी उपयोग सुद्धा वेगवेगळ्या वृक्षांचे आहेत आणि या वृक्षांच्या सानिध्यात आज आपण ह्या सगळ्या गप्पा गोष्टी करत आहोत. मित्रांनो, आता मी पुन्हा तुमच्याकडं परत दुसऱ्या राऊंडला येत आहे. आपण झाडाबद्दल आणखी जाणून घेऊया.